माॅन्सूनचा परतीचा प्रवास पुन्हा 2 दिवस थबकला. माॅन्सूनने आतापर्यंत जम्मू आणि काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली आणि राजस्थानच्या सर्व भागातून माघारी फिरला. तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या काही भागातून माघार घेतली. पण 2 दिवसांपासून monsoon एकाच जागेवर होता. म्हणजेच आजही माॅन्सूनची सीमा नौटनवा, सुलतानपूर, पन्ना, नर्मदापूर, खरगोन, नंदुरबार आणि नवसारी भागात होती. Monsoon पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये गुजरात, मध्य प्रदेशच्या उर्वरित भागातून माघारी फिरेल, तर महाराष्ट्राच्या आणखी काही भागातून माघार घेईल असा अंदाज हवामान विभागानं दिला. हवामान विभागानं राज्यातील काही भागांमध्ये पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज दिला. हवामान विभागाने आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. तर पुणे, धाराशिव, लातूर, नगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज दिला होता. उद्या सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि सातारा तसेच विदर्भातील वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तसेच रत्नागिरी, रायगड, पुणे, सोलापूर, नगर, नाशिक, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली. बुधवारी विदर्भातील बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर राज्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज आहे. गुरुवारीही राज्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे.